वंदे मातरम. मी किशोर राजनाथ सोनवणे, तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि आमचे सहकारी अमोल परदेशी शहराध्यक्ष येते. तर आम्ही हे आंदोलनाची माहिती आमचे जे वरिष्ठ आहेत, भावे सर असतील आणि पुणे जिल्हा अध्यक्ष असतील प्रशांत घोलप, यांना या आंदोलनाची माहिती दिली. माहिती दिल्यावरती त्यांच्या आदेशानुसार आज आम्ही 23 तारखेला आज यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे की जिथे भ्रष्टाचार होतोय, जिथे अन्याय होतोय सामान्य नागरिकावरती, तिथं महाराष्ट्र निर्भय पार्टी ठामपणे उभा राहते, असं आमच्या पक्षाचा आदेश असल्यामुळे आम्ही आज जाहीर पाठिंबा यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे.
वंदे मातरम. मी अमोल परदेशी. मला इंदापूर पोलीस स्टेशनबद्दल एक सांगायचं होतं आणि यांना सर्वप्रथम मी पाठिंबा देत आहे की मी मुजावर साहेब असताना मला त्यांच्या सारखा साहेब या इंदापूर तालुक्याला लाभला चांगला. त्यांनी कोकणे साहेबांनी त्यांच्याकडनं आदर्श घेतला पाहिजे की इथं शांतता प्रस्थापित होईल, ह्या ह्या ठिकाणी इंदापुरात शांतता प्रस्थापित होईल, अशा पद्धतीने त्यांनी केलं पाहिजे कामकाज. आमचं एवढंच म्हणणं आहे आणि
आज या ठिकाणी आज आमचा आंबेडकरी चळवळीतील पक्ष कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने जे इंदापूरचे हप्ताखोर जातीयवादी पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या विरोधात त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून जे आंदोलन गेले 2 दिवस चालू आहे, या आंदोलनास निर्भय महाराष्ट्र पार्टी संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांच्या वतीने तालुका अध्यक्ष किशोर सोनवणे आणि अमोल परदेशी शहराध्यक्ष यांच्या वतीने आजच्या या आंदोलनाला त्यांच्या वतीने, त्यांच्या पार्टीच्या वतीने पाठिंबा दिल्याबद्दल मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.